आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना अग्निश शस्त्रासह केलं जेरबंद, खडक पोलीस स्टेशनची धडाकेबाज कामगिरी. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना खडक पोलीस स्टेशनच्या पथकांनी सापळा रचून पुण्यामध्ये 7-11 चौकामध्ये नुकतंच अटक केली. याबाबतची सविस्तर माहिती अशी की पुणे शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सुरक्षेच्या दृष्टीनं संबंधित पोलीस स्टेशनला पेट्रोलिंग वाढवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या दृष्टीने खडक पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रतिबंधक पथक पेट्रोलिंग करत असताना त्यांना त्यांच्या खास बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार शुभम शिंदे यांच्याकडे गावठी पिस्टल आहे आणि तो आणि त्याचा साथीदार शंकरशेठ रोड 7-11 चौकात थांबले आहेत. याबाबत वरिष्ठांकडून बातमीची खात्री करून गुन्हे शाखेची पथकं खाजगी वाहनातून त्या ठिकाणी पाठवण्यात आली. तेव्हा या दोघांना हटकलं असता दोघेही पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी पाठलाग करून पुणे शाखेचे पथकानं त्यांना पकडलं. त्यांच्याकडून 2 लोखंडी धातूचे पिस्टल आणि जिवंत मॅगझिन हस्तगत केली. त्याची किंमत 1,13,000 रुपये इतकी होती. यातील रेकॉर्डवरील आरोपी शुभम अनिल शिंदे वय वर्ष 24 राहणार महर्षीनगर पुणे आणि सिद्धेश अशोक शिगवण वय वर्ष 19 राहणार गुलटेकडी पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहाय्यक आयुक्त पुणे रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील, पोलीस उपयुक्त परिमंडळ 1 संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा शर्मिला सुतार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, नितीन जाधव, लखन ढावरे, आशिष चव्हाण, इरफान नदाफ, प्रमोद भोसले, अक्षय कुमार वाबळे, समीर बोर्डे, भालचंद्र दिवटे, कृष्णा गायकवाड, मयूर काळे, संतोष बारगजे, उमेश मठपती, शेखर खराडे यांच्या पथकानं केली. ॲक्शन महाराष्ट्र. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.